नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासमोर हजर आहो पुन्हा रोजगाराविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती घेऊन. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या वेगवेगळ्या विभागामध्ये 385 नवीन पदभरतीची जाहिरात निघाली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पदभरतीविषयी आपण आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सविस्तर माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमचं शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, तुमची वयोमर्यादा काय असणार आहे, तुमची शारीरिक चाचणी कशा प्रकारची होणार आहे, कोणकोणत्या जागा असणार आहे, समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण फक्त आपल्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वप्रथम रोजगाराविषयी उपलब्ध झालेली संधीची पुरेपूर माहिती मिळत असते. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ अगदी छोटासा असणार आहे, त्यामुळे कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ही पदभरती निघाली आहे. तर खालीलप्रमाणे दिलेली पदे भरून घेतल्या जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सामान्य प्रशासन विभाग 127 पदे आहे आणि त्यानंतर आहे महसूल व वन विभाग 144 पदे आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागात 114 पदे आहेत. असे एकूण 158 पदे भरली जाणार आहे. आता सर्वप्रथम आपण अर्ज करण्याची प्रक्रिया कशी असणार आहे, अर्जाचा कालावधी काय असणार आहे, अर्ज कधीपासून सुरू होणार आहे याविषयी माहिती जाणून घेऊयात. तर मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात 28 मार्च 2025 पासून होणार आहे. 17 एप्रिल 2025 ही त्याची शेवटची तारीख असणार आहे अर्ज भरण्याची. अर्ज हा ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे. विहित परीक्षा शुल्क सुद्धा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरण्याची शेवटची तारीख असणार आहे 17 एप्रिल 2025 आणि भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचे दिनांक सुद्धा शेवटचा 19 एप्रिल असणार आहे. तर आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा विद्यार्थी मित्रांनो, आजकाल तर या पदभरतीसाठी पाहून घेऊया. वयोमर्यादा 1 जुलै 2025 पासून तुमचं वय काउंट करण्यात येणार आहे. आता तुमची वयोमर्यादा त्यासाठी 18 पासून सुरुवात असणार आहे. बाकीच्या पदांसाठी 18 ते 38 SC ST साठी त्यात 5 वर्ष सूट दिली जाणार आहे. आणि त्यानंतर गट ब संवर्गात येणारं वनक्षेत्रपाल यासाठी 21 वर्षापासून ते 38 वर्षापर्यंत तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. आणि त्यात सुद्धा SC ST किंवा बाकी आरक्षित समाजासाठी 5 वर्ष शिथिलक्षम असणार आहे. तर आता सर्वप्रथम पाहून घेऊया सहाय्यक परिवहन अधिकारी हे पद गट अ या संवर्गात मोडल्या जाते. तर त्याची शैक्षणिक अर्हता समोर दिलेल्या संबंधित क्षेत्राची तुमच्याकडे शैक्षणिक अर्हता आवश्यक आहे. आता त्यानंतर पाहून घेऊया वनक्षेत्रपाल हे पद गट ब संवर्गातील आणि याकरिता शैक्षणिक अर्हता तुम्हाला लागणार आहे. ती बरेच खाली विषय दिलेले आहेत, त्या विषयापैकी तुम्हाला कोणतीही तुमच्याकडे एक पदवी असणे आवश्यक आहे. त्यापैकी आपण एक दोन वाचून घेऊया. वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, अभियांत्रिकी असे बरेच विषय आहेत.
त्यात तुम्हाला पदवी असणे आवश्यक आहे आणि संबंधित माहिती खाली दिली आहे, ते तुम्ही बारकाईने पाहून घ्या. आणि या शैक्षणिक अर्हता तुमची जर असेल, तुम्ही जर यात पात्र असाल, तुमचं वय 21 ते 38च्या दरम्यान असेल तर तुम्ही नक्कीच अर्ज करू शकता. SC STसाठी यात 5 वर्ष शिथिलक्षम राहणार आहे आणि 144 यात जागा असणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तिसरं पद आहे ते महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी. तर विद्यार्थी मित्रांनो, यात तुम्हाला अभियांत्रिकी ही पदवी असणे गरजेचे आहे. संबंधित खाली दिलेले शैक्षणिक पात्रता सुद्धा असणे तुम्हाला गरजेचे आहे. तुम्ही जर यात पात्र असाल तर नक्कीच अर्ज करा. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो ती म्हणजे शारीरिक मोजमाप. तर तुम्हाला शारीरिक पात्रता काय असली पाहिजे याविषयी आपण आता समोर माहिती जाणून घेऊया. प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ पुरुष उमेदवाराची उंची 163 असणे अनिवार्य आहे. छाती 79 सेंटीमीटर असणे आवश्यक आहे आणि तुम्हाला 5 सेंटीमीटर ही फुगवावी लागणार आहे. चष्म्यासह किंवा चष्म्याशिवाय तुमची दृष्टी चांगली असणे आवश्यक आहे. बाकीची अर्हता खाली दिलेली आहे, ते तुम्ही बारकाईने पाहून घ्या. महिलांसाठी 155 उंची असणे आवश्यक आहे आणि त्यांना सुद्धा त्यांची दृष्टी चष्म्यासह किंवा चष्म्याशिवाय चांगली असणे गरजेचे आहे. आणि बाकीची अर्हता दिलेली आहे शैक्षणिक, ते तुम्ही बारकाईने पाहून घ्या. आता त्यानंतर पाहून घ्या, राज्य उत्पादन शुल्क गट ब यांना उंची 165 सेंटीमीटर लागणार आहे आणि छाती तुमची 79 सेंटीमीटर लागणार आहे आणि 5 सेंटीमीटर तुम्हाला फुगवावी लागणार आहे. आणि महिलांसाठी यात फक्त 105 सेंटीमीटर त्यांना हाईट लागणार आहे. त्यानंतर आता आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं पद असणार आहे ते वनक्षेत्रपाल म्हणजेच RFO. याच्यासाठी शारीरिक अर्हता काय लागणार आहे ते पाहून घेऊया. तर पुरुष उमेदवारासाठी 163 सेंटीमीटर उंची असणे अनिवार्य आहे. छाती न फुगवता 79 सेंटीमीटर आणि फुगवावी तुम्हाला 5 सेंटीमीटर फुगवावी लागणार आहे. महिलांसाठी 150 सेंटीमीटर उंची असणार आहे. अनुसूचित जाती पुरुषांसाठी 152.5 सेंटीमीटर उंची असणे आवश्यक आहे. छाती न फुगवता 79 आणि कमीत कमी तुम्हाला छाती 5 सेंटीमीटर जास्त फुगावी लागणार आहे. आणि अनुसूचित जातींच्या महिलांसाठी 145 सेंटीमीटर उंची त्यांच्यासाठी सूट दिलेली आहे. तर शारीरिक चाचणीसाठी पुरुषांसाठी 25 किलोमीटर तुम्हाला दिलेल्या वेळात चालावं लागेल आणि महिलांना 16 किलोमीटर चालावं लागेल. हेच तुमची शारीरिक चाचणी असणार आहे. तर आता विद्यार्थी मित्रांनो, तुमची निवड प्रक्रिया कशी असणार आहे याविषयी थोडीशी माहिती आपण बारकाईने पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, खालीलप्रमाणे तुमची निवड प्रक्रिया होणार आहे, ते तुम्ही बारकाईने पाहून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुमची पूर्वपरीक्षा होणार आहे आणि त्यानंतर तुम्ही जर मुख्य परीक्षेसाठी पात्र असाल, मुख्य परीक्षेसाठी तुम्ही पात्र होईल, त्यानंतर मुख्य परीक्षेतून तुम्हाला मुलाखतीसाठी पात्र व्हावं लागेल आणि या तिन्हीमध्ये ज्यावेळेस तुम्ही यशस्वी व्हाल त्यावेळेस तुमची निवड होऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सर्वात शेवटी पाहून घेऊया की परीक्षा शुल्क काय असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गासाठी 544 असणार आहे आणि मागासवर्गीय, अनाथ किंवा दिव्यांग अशा लोकांसाठी 344 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. तर मित्रांनो, ही तुमच्यासाठी एक सुवर्ण संधीच म्हणावी लागेल आणि तुम्ही जर यात पात्र असाल तर नक्कीच अर्ज करा. विद्यार्थी मित्रांनो, असेच आपल्या चॅनलवर मी तुम्हाला उपलब्ध झालेल्या रोजगाराविषयीची माहिती टाकत असतो, त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची सूचना, अर्ज भरते वेळेस तुम्ही वेबसाईटवर जाऊन दिलेली जाहिरात पूर्णपणे वाचा, त्यानंतरच अर्ज करा.